शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आक्रमक नेते भास्कर जाधव यांचे चिरंजीव विक्रांत जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. अजित पवार चिपळूण दौऱ्यावरती आलेले असताना विक्रांत जाधव यांनी सदिच्छा भेट घेऊन त्यांचे स्वागत करून त्यांच्याशी गप्पा मारल्यात. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती झालेल्या या भेटीची राजकीय वर्तुळात मात्र चांगली चर्चा रंगली. आमची भेट केवळ कौटुंबिक असून त्यामागे कोणताही राजकीय हेतू नाही असं सांगताना उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या शहरात आल्यामुळे त्यांचे स्वागत करणे ही आमची संस्कृती असल्याचं आवर्जून विक्रांत जाधव यांनी सांगितलंय. तसेच शरद पवार देखील चिपळूण दौऱ्यावरती आल्यावर आम्ही भेट घेणार असल्याचं विक्रांत जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे.
पक्षाचा जरी पुढारी असला, नेता असला, तो एका जबाबदार पदावरती असला तर आपण जाऊन त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्यातलाच हा एक भाग होता. म्हणून आमदार भास्कर जाधव साहेबांनी मला फोन करून सांगितलं की तू जाऊन विक्रांत अजितदादांना भेट आणि सांग की मी स्वतः कोल्हापूरला आहे म्हणून मला येणं शक्य झालं नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून मी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली. त्याचबरोबर मी जेव्हा जिल्हा परिषदेला अध्यक्ष होतो तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आदरणीय अजितदादा त्याचे त्या सरकारमध्ये अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस त्यांनी मला वेगवेगळ्या पद्धतीने निधी करण्याकरता जसं इतरांनी मदत केली तशी अजितदादांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला मदत केली. आणि त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगसाठी जवळजवळ एक दोन नाही तर 56 कोटी रुपये मला त्यावेळेस अजितदादांनी एका फटक्यामध्ये पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांनी मला दिले. आणि ते दिल्यानंतर आमचा कार्यकाळ संपला, त्याचं भूमिपूजन झालं पण ते ऑनलाईन पद्धतीने झालं. आणि त्याच्यानंतर माझी आणि अजितदादांची भेट झाली नाही, परंतु इथं आल्यानंतर ती संधी मी बघितली आणि एक कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी आहे आणि म्हणून मी त्या दिलेल्या निधीबद्दल देखील आदरणीय अजितदादांची कृतज्ञता व्यक्त करायला गेलो होतो.
भास्करराव जाधव सध्या बाहेर आहेत, जिल्ह्याच्या बाहेर आहेत. उद्यासाठी काही निरोप आहे का? शरद पवार येणार आहेत, भेटायला जाणार आहात का?
नाही, असं आहे, पवार साहेब येणार आहेत चिपळूणमध्ये, भास्कर जाधव साहेब देखील कदाचित येणार आहेत, माझं अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाही. आणि ते असतील तर निश्चित आम्ही एकत्रितपणे आदरणीय शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी एकत्रित जाऊ. ते नसतील तर निश्चितपणाने मला ते पाठवतील, कारण आम्ही शेवटी महाविकास आघाडीमध्ये आहोत. आपण ह्याच्यावरनं बघितलं पाहिजे की आज महायुतीतले उपमुख्यमंत्री आले, त्यांच्या भेटीला मला जर आमदार भास्कर जाधव साहेब पाठवत आहेत तर निश्चितपणाने आदरणीय शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी देखील मला ते इथं नसतील तर मला पाठवतील, ते असतील तर ते नक्की स्वतः आणि आम्ही या दोघं एकत्र जाऊ.
थोडीशी कटवेज.